आणि आता पाहणार आहोत एक राजकीय घडामोडीची बातमी. कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये माजी खासदार आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार वाकचौरे भाऊसाहेब राजाराम यांनी तालुक्यातील अनेक गावांमध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेत दौरा केला आहे. या दौऱ्यादरम्यान तरुणांसह विविध संघटनांनी त्यांना पाठिंबा दर्शविला आहे. तालुक्यातील जेऊर कुंभारी, डाऊच, चांदे कसारे, घारी, हिंगणी, कोळपेवाडीसह अनेक गावांना यावेळी भाऊसाहेब वाकचौरे यांनी भेट दिली आहे. दरम्यान छावा क्रांतीवीर संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष विश्वनाथ वाघ यांनी भाऊसाहेब वाकचौरे यांना पाठिंबा दर्शवला आहे.
नमस्कार, मी विश्वनाथ वाघ, छावा क्रांतीवीर सेना प्रदेश कार्याध्यक्ष. मी आज माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना जाहीर पाठिंबा देत आहे. याचं मुख्य कारण, गेल्या 5 वर्षापूर्वी जे खासदार म्हणून निवडून आलेले लोखंडे आहेत, या लोखंड्याची मी जनभावना जर लक्षात घेता, हे संगमनेर, अकोला, कोपरगाव, राहता, नेवासा आणि आपला राहुरी भाग आणि श्रीरामपूर या भागात जनभावना लक्षात घेता लोकांचं एकच म्हणणं आहे का भाऊ सदाशिव लोखंडे हे 5 वर्ष आम्हाला पाहायला भेटले नाही. आणि मग मी या सगळ्या गोष्टी मगचा निकष लावल्यानंतर माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांचे जे 5 वर्षापूर्वीचे कामं होते, प्रत्येक गावात गेल्यानंतर त्यांनी एकच सांगितलं. मी परवा दिवशी टाकळीबांचं एक उदाहरण देतो का मी सहज असं विचारलं का कोण तुमच्या मनात आहे खासदार व्हावं, तर त्यांनी सांगितलं जरी समजा वाकचौरे साहेबाला पक्षाचं तिकीट नसलं पण मागच्या 5 वर्षापूर्वी त्यांनी प्रत्येक गावात जे कामं केलेले आहेत ना, त्याच्यामुळं आमचं मत हे भाऊसाहेब वाकचौरे साहेबाला आहे. आणि खऱ्या अर्थाने शेतकरी वर्ग बोलतोय, जे शिक्षित वर जे सोशल मीडियावर नाही का काही मेसेज टाकतात त्यांना एकच सांगू इच्छितो, सर्वसाधारण जो शेतात काम करणारा मजूर आहे ना त्याचं मत जाणून घ्या. त्या शेतकऱ्याचं मत आहे का भाऊसाहेब वाकचौरे हे खासदार झाले पाहिजे. आणि त्याचं दुसरं एक मुख्य कारण आहे का मी भाऊसाहेब कांबळेबद्दल वाईट बोलत नाही, कारण ते एक सभ्य माणूस आहे, पण त्यांचं शिक्षण कमी आहे आणि केंद्रामध्ये आपल्याला शिक्षित माणूस पाठवला पाहिजे ही एक माझी भावना आहे. कारण केंद्रात जे कामं होतात ते भारताचे आपण जे म्हणतो कायदे सुव्यवस्थेच्या बाबतीत जे निर्णय होतात त्याच्या बाबतीत त्यांना जर काही कळलं नाही तर मग जे नाही जे आपल्या समाजासाठी आणि याच्यासाठी पाहिजे ते होणार नाही. म्हणून एक चांगल्यापैकी ज्यांनी नाही का प्रशासनमध्ये काम केलेलं आहे, ज्यांनी मागच्या 5 वर्षामध्ये काम केलेलं आहे, अशा माणसाला नक्कीच जनतेने निवडून द्यावा, मी हे सांगू इच्छितो.